नमस्कार मंडळी, आज आहे ना मी खमंग खुसखुशीत शेपूच्या भाजीची वडी केली आहे आणि ती मी कशी केली आहे ते तुम्हाला आज मी दाखवणार आहे. त्याच्या आधी तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल ना तर प्लीज चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग आपल्या रेसिपीला सुरुवात करूया. सर्वप्रथम शेपूची वडी बनवण्यासाठी मी इथे एक मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे. आता मिक्सरच्या भांड्यामध्ये 2 वाट्या भिजवलेली चणा डाळ, 1 वाटी मूग डाळ, 7 ते 8 आल्याचे तुकडे, 10 ते 12 लसणाच्या पाकळ्या, 1 चमचा जिरं, 2 चमचे धने, 1 चमचा बडीशेप, 7 ते 8 हिरव्या मिरच्या. हिरव्या मिरच्या तुम्हाला किती तिखट पाहिजे त्याप्रमाणे तुम्ही घेऊ शकता. 2 चमचे चिंचगुळाची चटणी. आता हे सर्व मिक्सरला जाडसर असं वाटून घेणार आहे. आता मी हे सर्व साहित्य मिक्सरला जाडसर असं वाटून घेतलेलं आहे. आता शेपूची वडी करण्यासाठी मी इथे एक मोठा असा पसरट वाडगा घेतलेला आहे. आता वाडग्यामध्ये मी स्वच्छ धुवून बारीक चिरून घेतलेला शेपू, वाटलेला मसाला, पांढरे तीळ, हळद, 2 चमचे डाळीचं पीठ, 4 चमचे तांदळाचे पीठ, हिंग व चवीनुसार मीठ टाकून सर्व साहित्य एकजीव करून घेणार आहे. ज्यांना शेपूची भाजी खायला आवडत नाही ना त्यांनी या पद्धतीची शेपूची वडी एकदा तरी ट्राय करून बघा, तुम्हाला नक्कीच आवडेल. सर्व साहित्य माझं एकजीव करून झालं आहे. आता या पिठाचे मी वडे तयार करून घेते. या पद्धतीने सर्व वडे मी तयार करून घेते. वडे माझे तयार झालेले आहेत. आता ते मी चाळणीत ठेवून घेते. चाळणीत ठेवायच्या आधी चाळणीला तेल लावून घेते, म्हणजे वडे आपले चाळणीला चिकटणार नाहीत. आता वडे चाळणीमध्ये ठेवून झालेले आहेत. आता ते आपण ना वाफवून घेऊया. वडे वाफवण्यासाठी गॅसवर ना मी एक टोप ठेवलेला आहे. टोपामध्ये एका बोटाएवढे पाणी टाकून त्याच्यामध्ये एक लिंबाची साल टाकणार आहे, म्हणजे टोप आतून काळा पडत नाही. आता वडे ठेवलेली चाळण टोपावर ठेवून त्याच्यावर झाकण मारून घेऊया व वड्या एक 15 ते 20 मिनटं शिजवून घेऊया. एक 15 ते 20 मिनटं झालेली आहेत. आता वड्यांवरचे झाकण काढून वड्या आहे ना रूम टेम्परेचरला एक अर्धा तास थंड करून घेऊया. वड्या आपल्या थंड झालेल्या आहेत. आता आपण त्या गोल आकारात कट करून घेऊया. वड्या कट करून झालेल्या आहेत. आता त्या मी तळून घेते. वड्या तळून घेण्यासाठी ना इथे मी एक गॅसवर कढई ठेवलेली आहे. आता कढईमध्ये तेल टाकून तेल कडकडीत गरम करून घेणार आहे. तेल गरम करून झाल्यानंतर त्यामध्ये मी एक एक करून वड्या टाकून मध्यम आचेवर वड्या छान गोल्डन ब्राऊन कलर येईपर्यंत तळून घेणार आहे.
वडी तळताना गॅसची आच मीडियम ठेवायची, म्हणजे वडी आतपर्यंत जाऊन व्यवस्थित शिजते व वडी खायला खुसखुशीत लागते. वड्या गोल्डन ब्राऊन कलरवर तळून झालेल्या आहेत. आता त्यांना मी एका प्लेटमध्ये काढून घेते. मंडळी, तुम्ही बघू शकता शेपूच्या भाजीच्या खमंग खुसखुशीत अशा वड्या माझ्या तयार करून झालेल्या आहेत. तुम्हाला जर ही रेसिपी आवडली असेल ना तर प्लीज चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि तुम्ही पण एकदा तरी ह्या शेपूच्या भाजीच्या वड्या करायला विसरू नका आणि कशा झाल्या त्या कमेंट करून नक्की सांगा.